नमस्कार, आमच्या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत special Goan chicken Cafreal. Goan chicken Cafreal बनवण्यासाठी आपण एक किलो चिकन घेतलेलं आहे आणि त्यासाठी लागणारे साहित्य घेतलेले आहेत. आपण चार पाच कांदे घेतलेले आहेत, दोन शिमला मिरच्या आहे, दोन तीन टोमॅटो आहे, कोथिंबीर आहे, चवीनुसार मीठ आहे, व्हिनेगर आहे, गरम मसाला आहे, चिकन मसाला, पुदिना, धने, वेलची आहे, दालचिनी, लवंग, मिरे, तेल, लिंबू, धना पावडर, हळद पावडर, जिरे, हिरवी मिरची, आलं, लसूण. चिकन स्वच्छ धुवून घ्यायचे. दोन तीन पाण्याने आपण चिकन चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घेऊ. कांदे घेतलेले आहेत आपण चार पाच, ते छोटे एकदम बारीक कापून घ्यायचे आहेत. हे पहा, असे एकदम बारीक कापून घ्यायचे आहे. कांद्याचे चौकोनी तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यामुळे आपण असा कांदा कापून घ्यायचा, नंतर त्याचे दोन भाग करायचे. दोन भाग केल्यानंतर बरोबर कांदा आपला होऊन जातो असं पाकळ्या सुट्ट्या केल्यानंतर. त्याच प्रकारे टोमॅटो पण कापून घ्यायचा आहे. शिमल्याचा देठ काढून घ्यायचा पुढचा. शिमलाचे पण चौकोनीच तुकडे करून घ्यायचे आहेत. कांदा, टोमॅटो, शिमला कापून झाली. आता आलं पण आपल्याला बारीक चिरून घ्यायचे. लसूण आपण बारीकच चिरून घेणार आहे. आपण कुटून पण घेऊ शकतो किंवा अखंड पण टाकू शकतो, पण आम्ही बारीक चिरून घेणार आहे. हिरवी मिरचीला उभे काप करून घ्यायचे असे आणि नंतर तिचे पण छोटेसे तुकडे करून घ्यायचे. आम्ही म मसाल्याची पूर्ण तयारी आधीच करून घेतोय. टोमॅटो, मिरची, आलं, लसूण, शिमला मिरची वगैरे सर्व आधीच कापून घेणार आहे, म्हणजे मग वेळ पण वाचतो आणि पटकन आपल्याला चिकनला फोडणी देता येते.
लेत आपण मिरे खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. थोडीशी पावडर करून घ्यायची मिऱ्यांची. चिकनला मीठ लावून घ्यायचे. मीठ लावल्यानंतर त्याच्यावरती आपण अर्धा चमचा हळद पावडर टाकणार आहे. बारीक चिरलेले आल्याचे तुकडे आणि लसूण, मिरीपूड आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली. आपण आता हे सर्व एकत्र करून घेणार आहे, म्हणजे आपले याचे स्वाद चिकनला लागून जातील सर्व. जे मिरी पावडर कुटलेली आपण, आलं लसूण हळद पावडर हे चिकनला मस्तपैकी लागून जाते. आमचा कांदा टाकायचा राहिलेला होता, सॉरी त्याबद्दल. आता कांदा पण टाकून घेतोय आम्ही. कांदा टाकल्यानंतर आम्ही दहा मिनटं मुरण्यासाठी ठेवणार आहे. मिश्रणाला पाच मिनिट झालेले आहेत. आपण आता त्याच्यावरती एक चमचा व्हिनेगर टाकून घ्यायचे आणि थोडंसं तेल पण टाकून घ्यायचं आणि परत पाच मिनटं मुरायला ठेवायचे, म्हणजे आपले दहा मिनटं बरोबर होतात. ऑइलने आपल्या चिकनला चकाकी येते म्हणून आपण ऑइल टाकून घ्यायचे. त्यावर मसाले वाटून घेणार आहे. त्याच्यासाठी दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, लवंग घेतलेली आहे, थोडीशी हिरवी वेलची घेतलेली आहे. <clears throat> ते आपण पाट्यावर कुटून घेणार आहे आणि कुटल्यानंतर बारीक वाटून घेणार आहे. आम्ही पाट्यावर वाटतोय त्याच्यामुळे पटकन बारीक होत नाही, मिक्सरमध्ये पटकन बारीक होतं. त्यामध्येच धने पण टाकून घ्यायचे आणि जिरं टाकायचे थोडंसं आणि मग हे सर्व एकत्र कोरडंच वाटून घ्यायचे. कोरडे मसाले आपले थोडेसे वाटून झालेले, ते पाणी टाकल्याशिवाय वाटले जाणार नाही पाट्यावर, म्हणून आता त्याच्यामध्ये आम्ही हिरवी मिरची, पुदिन्याची पानं, आलं, लसूण आणि कोथिंबीर पण घेणार आहे. आणि ते वाटण्यासाठी, वाटण लवकर होण्यासाठी त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचे. मीठ टाकल्यामुळं पटकन वाटलं जातं. आता हे थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचं. आधी तसंच वाटायचे, नंतर थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचे.
आपलं वाटण करण्यासाठी आता थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकल्यामुळे आपलं मसाला पटकन वाटला जातो. हे पहा, आपले जे खडे मसाले घेतले होते ते सुद्धा आता पाणी टाकल्यामुळे बारीक झालेले आहेत. आधी आम्ही थोडेसे कोरडे का बरं वाटून घेतले तर अखंड पटकन वाटले गेले नसते म्हणून आधी थोडी पावडर करून घेतली आणि मग हे सर्व मिक्स करून पाणी टाकून वाटून घेतोय. बघा, आपली पेस्ट पाट्यावर वाटून तयार झालेली आहे. आपण त्याच्यामध्ये आता एक चमचा व्हिनेगर टाकून घेणार आहे. व्हिनेगरमुळे टेस्ट छान येते. आपण आता हे मुरायला ठेवणार आहे दहा मिनटं, कारण जितकं मुरल तितके त्याचे खड्या मसाल्याचे स्वाद त्याच्यात उतरून आपली ग्रेव्ही अजून छान लागेल. आपल्या ग्रेव्हीला दहा मिनिट झालेले आहेत. आपण आता ती काढून चिकनच्या पीसला लावून घेणार आहे. चमच्याने लावता येणार नाही म्हणून हातानेच लावावे लागणार आहे. हे पहा, मसाल्यांचा स्वाद पूर्ण उतरलेला आहे. एकदम छान सुगंध येतोय. ग्रेव्ही पण आपली छान झालेली आहे. कढई तापलेली आहे, कढईमध्ये तेल टाकून घेऊ. तेल तापलेले आपण आता चिकनचे पीस टाकून घेऊ. सर्व चिकनचे पीस टाकून घ्यायचे. आपण आता ते असे मिक्स करून घ्यायचे सर्व. आपण हे चिकनचे पीस वाफेवरच शिजवणार आहोत, पाण्याचा वापर करणार नाहीये. आता याच्यावर आपण झाकण ठेवून घेऊ. वाफेवर होऊन द्यायचे, जाळ जास्त लावायचं नाही, मंद आचेवरच होऊन द्यायचे. चला आपण चिकन शिजलं का बघून घेऊया, कारण आपण पंधरा ते वीस मिनटं चिकन वाफेवर ठेवलेलं होतं. हे पहा, चिकन छान शिजलेले आहे. हे पहा, मस्त तेल पण सुटलेले, ग्रेव्ही पण छान आहे. आपण आता चिकन बाउलमध्ये काढून घेऊ. आपण चिकन बाजूला काढून घेतलेलं आहे. आता आपण चिकनमधली ग्रेव्ही जी राहिलेली ती बाजूला करून आपण त्याच्यामध्ये हे मसाले टाकणार आहे. याच्यात धना पावडर, चिकन मसाला आणि गरम मसाला आहे, तो थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्येच आपण हे टोमॅटो कापलेले आहेत, छोटे छोटे तुकडे केलेले आहेत, ते टाकून घ्यायचे आहेत. शिमला मिरची आहे आणि चौकोनी कापलेला कांदा, हे सर्व टाकून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकायचे थोडंसं.
आणि हे चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे. हे पहा, कांदे, टोमॅटो, शिमला मिरची छानपैकी परतून झालेली. आपण आता ती प्लेटमध्ये काढून घेऊ. आमची गोवन चिकन कॅफ्रियल रेसिपी तयार झालेली आहे. आमच्या वेगवेगळ्या रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.